बैल पळाला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्याचं करंजे फुलकरांचं मैदान आहे. या मैदानाचा फायनलचा फेरा बोलतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्यार कॉकटेल बड्यार बकासूर आणि मथुर अतिशय सुंदर. गावली का?
या बारामतीमध्ये बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे, बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे. ही बारामती मित्रांनो, या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात हे मी या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ठिकाणी दोन प्रतिस्पर्धी असलेले दोन बैल एकत्र येऊ शकतात तर अख्ख्या देशातील महाराष्ट्रातील जनता ही बारामतीमध्येच एकत्र येऊ शकते, हे लक्षात घ्या. कोण आली? ए मित्रा, पैलवान, पंच कमिटी, पंच कमिटी या ठिकाणी.